जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे चोवीस ऑक्टोबरला मोजे सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या सातेवाडी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदींचे प्रमुख पैरे. तर मित्रांनो, शाकीरभाई यांचा वजीर आपल्याला सासवडकरांच्या बादलसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका मुरुमकरांचा सुंदर आपल्याला बुलढाण्याच्या रुद्रासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला बटनसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. उर्मिलाताई यांचा अर्जुन आपल्याला खरसुंडीकरांच्या बब्यासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. घोटकरांचा सर्जा आपल्याला कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. वाटेगावकरांचा बादल आपल्याला एम एम नानांच्या राजासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. शाकीरभाई यांचा राजा आपल्याला शॉटगन मेहरबानसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी सुंदर बॉस आपल्याला फंट्या ग्रुप ब्राह्मणी यांच्या मल्हारसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.